सध्या पंढरीच्या वारीचे वारे राज्यात वाहत आहेत. संपूर्ण महाराष्ट्र हा विठ्ठलमय झाला आहे. सगळीकडे हरिनामाचा गजर ऐकू येत आहे. त्याआधी संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट्स देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांना विठुरायाच्या दर्शनाची आस लागली आहे. दरवर्षी अनेक सेलिब्रिटीही वारीत सहभागी होतात. बिग बॉस मराठी फेम धनंजय पोवारही यंदा विठुरायाच्या वारीत सहभागी झाला होता. मात्र त्याला काहींनी ट्रोल केलं होतं. धनंजयने वारीतील काही फोटोज इंस्टाग्रामवरती शेअर केले होते. त्यांच्या या पोस्टवरती काहींनी कमेंट केल्या होत्या. इथून पुढे मटण खाणे सोडा, रोज मटण खाणारे वारीला आले, अशा आशयाच्या अनेक कमेंट्स त्यांच्या फोटोवरती आल्या होत्या. वारीत सहभागी झाल्यामुळे मटण खाण्यावरून बोलणाऱ्यांना डीपीने चोख उत्तर दिलं आहे. धनंजयने त्यांच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. तो म्हणतो, काही लोक वारी करताना किंवा देवभक्ती करताना इतरांच्या खाण्यापिण्यावरून किंवा व्यवसायावरून जज करतात, पण असं देव कधीच करीत नाही. मटण खाणं ही माझी वैयक्तिक आवड आहे, पण माझं मन मात्र विठोबाच्या चरणी आहे. वारी शरीराने केली जाते, पण खरी वारी मनातली असते. देव कर्म बघत नाही तर भाव बघतो. विठोबा त्याच भक्तासाठी मटण तोडायला आला होता. देवाने भक्ताचा व्यवसाय बघितला नाही, त्याची निष्ठा बघितली. मग तुम्ही कोण की माझी भक्ती ना करायची? मी देवावर प्रेम करतो आणि हे प्रेम खाण्यापिण्याच्या गोष्टींनी कमी होत नाही. देवाचं नाव घेणं कोणाच्याही मालकीचं नाही, कारण देव कोणाचाही द्वेष करत नाही. मग तुम्ही का करताय? मी मटण खातो हो, पण रोज विठोबाचं नावही घेतो. देव माझं हृदय बघतो, थाळीत काय आहे ते नाही. म्हणून मीही वारी करतो आणि अभिमानाने करतो, असे त्यांनी म्हटले आहे.